हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कैलास बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कैलास बापू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, एकच वादा, एकच वादा.
बापूसाहेब, आज सोशल मीडियाचे जे युवक आहेत ते मेळाव्याला जात आहेत, या संदर्भात काय सांगणार?
माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भावी मुख्यमंत्री, तरुणांच्या मनामध्ये जीच प्रेरणा आहे की दादा भावी राज्याचे मुख्यमंत्री झाली पाहिजे, ती प्रेरणा घेऊन सोशल मीडियाचा मेळावा माननीय दादांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी होत आहे. चोपड्यातून एक लक्झरी साऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण तिला ग्रीन सिग्नल देऊन मुंबईला रवाना करतो आहे. खरं दादांचा यामागचा उद्देश की राष्ट्रवादी पक्ष हा घराघरापर्यंत तरुणांपर्यंत पोहोचवावा आणि पक्षाने केलेले काम सगळ्यांना सांगून पक्षाची प्रतिमा कशी वाढेल किंवा येणारी सत्ता ही राष्ट्रवादीची किंवा Maharashtra मध्ये महायुतीची सत्ता आली पाहिजे, हा दादांचा या मेळाव्यामागचा निर्धार आहे. हा निर्धार नक्कीच तरुण मंडळी त्या ठिकाणी साक्षात स्वप्न नाही पण साक्षातमध्ये उतरल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार.